विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार पात्र ठरले. या निर्णयाचं स्वागत करत राज्यभर शिवसैनिक आनंद व्यक्त करतायत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार पात्र ठरले. डोंबिवलीतील शिवसेना शाखेसमोर ढोल ताशाच्या गजरात शिवसैनिकांनी जल्लोष केला. शिवसैनिकांनी नागरिकांनी पेढे भरत आनंद व्यक्त केला. डोंबिवली शिवसेना मध्यवर्ती शाखेजवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण केला. यावेळी शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हाप्रमुख राजेश कदम, डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे, अभिजित दरेकर, शिवसेना डोंबिवली शहर समन्वयक जितेन पाटील, डोंबिवली विधानसभा सचिव संतोष चव्हाण, डोंबिवली विधानसभा शहराधिकारी सागर दुबे, विभाग प्रमुख अमोल पाटील, समीर कवडे, उपशहर प्रमुख गजानन व्यापारी, कार्यालय प्रमुख प्रकाश माने, माजी विभाग प्रमुख सुनील मालणकर, सागर बापट, संतोष तळशिलकर, दिनेश शिवलकर यासह शिवसैनिक व महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे म्हणाले, या निर्णयानं शिवसैनिकच नव्हे तर जनताही आनंदी झाली. हरलेल्या व्यक्तींना नेहमी समोरचं चुकीचा दिसतो, असा टोलाही कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला.
शिंदे साहेब आणि पंधरा आमदारांच्या बाबतीमध्ये जे विधानसभा अध्यक्षांकडे अपात्रतेबद्दल प्रकरण होतं, त्यामध्ये अपात्रतेचा ठराव फेटाळून लावून शिंदे साहेबांच्या बाजूने निर्णय दिलेला आहे आणि हा लोकशाहीचा निर्णय, लोकशाहीच्या प्रमाणे शिंदे साहेब काम करतायत, त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळेच हा ऐतिहासिक असा विजय झालेला आहे. निश्चितपणे आम्हा सर्वांना त्याचा खास अभिमान आहे आणि आनंद झालेला आहे आणि तो आनंद आज येथे डोंबिवली शहर शाखेमध्ये साजरा केला जात आहे.
आता पुढची तुमची की भूमिका काय असणार आणि कशा पद्धतीचं पुढचं काम चालणार आहे आता?
शिंदे साहेब विरोधकांच्या बाबतीमध्ये नेहमीच म्हणत असतात की मी कामाने कामाने उत्तर देणार, विरोधकांच्या विरोधाला किंवा विरोधक जी काय टीका करतात त्याला उत्तर देण्यापेक्षा कामातून उत्तर देतात आणि त्यांचं कामकाज लोकमान्य झालेलं आहे आणि निश्चितपणे यापुढेही ते सातत्याने काम चालू राहील. शिंदे साहेबांचं मुख्यमंत्री पद जावं म्हणून अनेकांनी देव पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले होते, त्यांच्या घ-, दात त्यांच्या घशामध्ये गेलेले आहेत.
अ, पक्षप्रमुख म्हणून आता एकनाथ शिंदे साहेब अ, आता इथे कल्याण महोत्सव तेरा तारखेला येणार आहे, त्यांच्यासाठी कशा पद्धतीची आपण तयारी केलेली आहे आणि त्यावर त्यांची भूमिका काय आहे?
नाही, शिंदे साहेब तेरा तारखेला येणार, त्याचा कार्यक्रम अजून निश्चित झालेला नाहीये. तो कार्यक्रम निश्चित झाल्यानंतर तो कार्यक्रम भव्य दिव्य असा असेल आणि कोण आलं त्याच्या दसपट गर्दी शिंदे साहेबांच्या बरोबर असणार आहे.
अ, ठाकरे गटाने असा एक सुद्धा आरोप केलेला आहे की हे जे लोकशाहीच्या हे विरोधात असं अ, हे जो निर्णय असा असा त्या- त्यांचा असा आरोप आहे.
आपल्या मनासारखं नाही झालं की म्हणायचं लोकशाहीप्रमाणे काम झालं नाही, हा हे नेहमीचं बोलणं आहे.
त्याबद्दल.
त्याच्यामुळे जो काही अध्यक्षांनी निर्णय दिलेला आहे, यापूर्वी कोर्टाने निर्णय दिलेले, निवडणूक विभागाने निर्णय दिलेले, ते लोकशाहीप्रमाणेच दिलेले.
आज सत्याचा विजय झालेला आहे, लोकशाहीचा विजय झालेला आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की शिंदे साहेबांनी घेतलेला हा प्रचंड मोठा निर्णय, याच्यात बंडखोरी नाही, आम्ही त्याला दिलेला एक श्रेय आहे. आज आम्ही उठाव केला कारण आमचा पक्ष वाचला पाहिजे. जो पक्ष कुठल्या तरी एका पक्षाला तलागालातला त्या घेऊन गेला होता आणि ही आमची हिंदूंचा पक्ष, शिवसेनेचा पक्ष एक संघ राहावा, त्यामुळे आमचे आदरणीय नेते एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय आणि आज लोकशाहीच्या मार्गाने आणि आज निर्णय झालेला हा सत्याचा विजय झालेला आहे. म्हणून आज संपूर्ण लोकसभेत आम्ही हा जल्लोष साजरा करत आहोत, आनंदाचा सण साजरा करत आहोत. आज सर्व शिवसैनिक आम्ही सर्व खुश आहोत. आज एक जो निर्णय झाला त्याबद्दल आम्ही संपूर्ण जनतेच्या वतीने त्या अध्यक्षांना शुभेच्छा देत आहोत.